नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET या परीक्षेमध्ये आत्तापर्यंत आलेले काम काळ वेग या घटकावरील प्रश्न. म्हणजेच या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहेत की मजुरांची संख्या किंवा काम करण्यास किती दिवस लागतील या प्रकारचे प्रश्न पाहणार आहोत. याच्यामध्ये पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे, सायलीला फेब्रुवारी 2014ची मजुरी 18,200 रुपये मिळाली. तिला आणखी 14,950 रुपये मिळवण्यासाठी किती दिवस काम करावे लागेल? हा TET 2021चा प्रश्न आहे पहा. तर सरळ झाले पाहिजे, सोपं आहे, अवघड नाही. इथं सगळ्यात महत्त्वाचं दिले फेब्रुवारी 2014, म्हणजे वर्ष पण दिले. याचं कारण काय असावं, तर आपल्याला फेब्रुवारीमध्ये किती दिवस असतील हा याचा विचार करायचा आहे, हे की नाही. तर 2014 हे कोणतं वर्ष आहे? साधं वर्ष आहे, बरोबर ना. लीप वर्ष असेल तर काय असेल, साधं वर्ष असेल तर काय असतं माहीत पाहिजे तुम्हाला. तर साध्या वर्षामध्ये फेब्रुवारी कितीचा असतो? साध्या वर्षी फेब्रुवारी कितीचा असतो? हा 28चा असतो, बरोबर ना. म्हणजे 28 दिवसांचा महिना असतो हा, 28 दिवस. आणि लीप वर्षामध्ये तो 29चा असतो, बरोबर. हा म्हणजे थोडक्यात आता फेब्रुवारीची मजुरी ना तिची, म्हणजे किती दिवसांची मजुरी आहे? 28 दिवसांची मजुरी. पहा, 28 दिवसांची मजुरी किती आहे तिची, हे तुम्हाला समजण्यासाठी लिहितो, एवढं सगळं लिहित बसण्याची आवश्यकता नाही तुम्हाला. 18,200 रुपये, बरोबर आहे. 28 दिवसाची मजुरी आहे 18,200 रुपये. तर त्याच्यावरून आपण अगोदर काय काढायचं, एक दिवसाची मजुरी काढायची. काय करायचं, एक दिवसाची मजुरी म्हणजे 18,200ला काय करायचं, 28ने भागायचं, बरोबर आहे की नाही. 28ने भागायचं. मग आता पुढे काय होईल बघा बरं, याला कितीने भाग जाईल. समजा मी सुरुवातीला 14ने भाग दिला, खाली 14 दुने 28, वरती 14 1 14, खाली उरले 4, 4च्या पुढे 2 42 झाले, 14 त्रिक 42 आणि पुढचे 2 0, बरोबर आहे. म्हणजे किती झालं, 1300 छेद 2. आता याला परत कितीने भाग जाईल, 2ने भाग जाईल. बे एक बे, इथं बे सक 12, खाली उरला 1, 10 झाले, बे पंचे 10 आणि 0. म्हणजे थोडक्यात 650 रुपये पर डे मजुरी भेटत आहे एका दिवसाची, बरोबर. आता तिला किती मिळवायचे, तिला आणखी 14,950 रुपये मिळवायचे, तर तिला किती दिवस काम करावं लागेल. म्हणून तिला लागणारे दिवस जर आपल्याला काढायचे असतील तर आपण हे जे काही 14,950 आहेत ना, त्याला आपण काय करणार आहे, कितीने भागणार आहे, 650ने. कारण एका दिवसाला 650 रुपये तिला मिळतात, तर तिला 14,900 मिळवण्यासाठी किती दिवस लागतील, तर 14,950ला काय करा, 650ने भागा, 0 0 काय होतील, कॅन्सल होतील. तर याच्यामध्ये सुरुवातीला आपण बघूया, इकडं 5 आहे 5 आहे, 5ने भाग जाऊ शकतो याला, तर नक्कीच देऊन टाकू आपण. 5ने भाग दिल्यानंतर किती येणार आहे, 13 5 65, म्हणजे खाली 13 येणार आहे, बरोबर आहे. वरती 5 दुने 10, खाली उरले 4, 4च्या पुढे 9, 49 झाले, 5 9 45, परत 4 उरले, 5च्या पुढे 5 म्हणजे 5 9 45.
आणि मग राहिलं 299 छेद 13. ह्याला जर आपण भागलं परत व्यवस्थित 13ने, 13 1 13, 13 दुने 26, खाली किती उरले? 3 उरले. 3च्या पुढे 9 39, 13 त्रिक 39, म्हणजे किती दिवस लागतील? 23 दिवस लागतील पहा अजून. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपला अगदी बरोबर येतोय. समजलं काय केलंय आपण? अगोदर सुरुवातीला एका दिवसाची मजुरी काढली आणि मग एवढे दिवस किती दिवस काम करावं लागेल कसं काढलं, तर त्याच्यासाठी 14,950ला पुन्हा त्या एका दिवसाच्या मजुरीने भागलं, आपल्याला उत्तर आलेलं आहे पहा. त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्याकडे पहा. एका व्यक्तीला एका दिवसाची मजुरी 180 रुपये मिळते, परंतु गैरहजर राहिल्यास त्याला 15 रुपये दंड होतो. 2014च्या फेब्रुवारी महिन्यात त्याला एकूण 4065 रुपये मिळतात, तर तो किती दिवस कामावर हजर होता? हा tet 2016 आला होता पेपर 2ला. इथं काय म्हटलंय, त्याची मजुरी एका दिवसाची मजुरी 180 रुपये आणि गैरहजर राहिला तर 15 रुपये दंड होतो, है की नाही? म्हणजे बघा आपण म्हणूया तो जर हजर असेल, तो व्यक्ती जर हजर असेल तर त्याला 180 रुपये मिळतात आणि जर तो गैरहजर असेल, कामावर नसेल तर त्याला 15 रुपये दंड पडतो, है की नाही? म्हणजे वजा होतात त्याचे. आता इथं काय म्हणलंय, इथं सुद्धा फेब्रुवारी पहा 2014चा फेब्रुवारी, म्हणजे एकूण दिवस किती असतील महिन्याचे? एकूण दिवस जर आपण विचार केला महिन्याचे दिवस आहेत. आता बघा 2014 हे साधं वर्ष आहे ना, मग किती असणार आहे? 28, बरोबर आहे, लीप वर्ष नाही ते. आणि त्याला एकूण पगार किती झाला? 4065 रुपये मिळाले पहा. तर तो किती दिवस कामावर हजर होता हे आपल्याला काढायचं आहे. आता या प्रकारचा प्रश्न ना, पण आपण ऑप्शन कडून गेलं ना तर लगेच पटकन उत्तर येईल पहा आपलं, आहे का नाही? कसं करायचं सांगतो तुम्हाला मी पहा. आता समजा मी उदाहरण घेतलं, पहिलं ऑप्शन आहे, आपण 22 गृहीत धरलं. किती गृहीत धरलं? 22. मग आता समजा 180 दिवस कामावर, सॉरी 180 रुपये हजेरी त्याची मजूर एका दिवसाची, समजा तो 22 दिवस आला तर किती होईल बा? पहिल्या ऑप्शनचा विचार केला, 180 गुणिले 22 करून बघायचं, 22 0 0, त्याच्यानंतर 22 8 176, अच्छा आले 17, 22 1 22, आहे की नाही? आणि 22 आणि 17 किती होतात? 22 आणि 7 29 आणि 39, 3960. हे झालं 180 रुपये प्रमाणे. आता जर तो 22 दिवस जर हजर असेल, व्यवस्थित बघा, 22 दिवस जर हजर असेल तर एकूण दिवस किती? 28. मग गैरहजर किती दिवस राहिला? 22 दिवस जर तो कामावर असेल तर 6 दिवस तो घरी असणार आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे 22 आणि 28 होतात ना त्या महिन्याचे, म्हणजे 6 दिवस तो काय होता? बाहेर घरी होता. आणि 6 दिवस जर घरी होता 6 दिवस जर घरी होता तर एका दिवसाला 15 रुपये दंड पडतो त्याला. मग 15 सक 90, हे जो दंड आहे त्याच्यातून आपल्याला काय करावं लागेल, वजा करावं लागेल. आता तुम्ही म्हणता हे वजाबाकी एवढी मोठी करत बसायचं नाही, तुम्ही लिहित लगेच क्लिक झालं पाहिजे. त्याला महिन्याला किती रुपये मिळतात, 4065, आणि इथं किती होतात आपले 3960च होतात, आणि त्याच्यातून परत 90 वजा करायचे आहेत. म्हणजे आपला ऑप्शन असणार आहे का, नाही. कॅल्क्युलेशन करत बसायची गरज नाही, नाही का नाही. तुम्ही करून बघा, 3960 मधून 90 गेले किती राहतात, आपल्याला एवढे मिळाले पाहिजेत, नाही भेटत आहे. मग पहिलं ऑप्शन गेलो. आता 22 दिवस हजर असून जर त्याला 4065 मिळाले नाही तर त्याच्यापेक्षा कमी दिवस हजर राहून मिळतील का, नक्कीच मिळणार नाही, त्याच्यापेक्षा कमी पैसे भेटतील ना त्याला. मग 22 पेक्षा जास्त ऑप्शन असणार बघणार, आपण 20 पण ऑप्शन घेणार नाही. का नाही घेणार तुमच्या लक्षात आलं का? त्याच्यानंतर आपण घेतोय बा 3 नंबरचा ऑप्शन 23. आता बघा इथं करतो मी 180 गुणिले 23, बरोबर आहे. यांचा गुणाकार करून घेऊ. समजा 3 0 0, 3 8 24, 7 4 2, 3 1 3 2 5 0, नंतर 2 नाही बे 0 0, बे 8 16, हातचाला 1, बे 1 बे आणि 1 3. यांची बेरीज करून घेऊ आपण. 0 4 5 आणि 6 11, हातचाला 1 3 आणि 1 4, 4140 रुपये झाले बा. आता याच्यामधून आपण दंड वजा करायचा. आता 23 दिवस तो हजर होता, म्हणजे एकूण दिवस आहेत 28 त्या महिन्याचे, म्हणजे किती दिवस गैरहजर होता, 5 दिवस. किती, 5 दिवस गैरहजर होता. मग 15 5 75, 15 का घेतला आपण, कारण 5 रुपये दंड आहे म्हणून. मग हे 75 रुपये वजा करून टाकायचे, कारण दंड बसला त्याला तेवढा. मग 10तून 5 गेले 5, हातचाला 1, 14तून 8 गेले 6, हातचाला 1, 1 2 1 गेला 0, आणि बरोबर 4065 रुपये त्याला मिळालेले आहेत पहा. म्हणजे आपण ऑप्शन कडून गेलोय, कशा पद्धतीने गेलोय, म्हणजे आता हे 23 दिवस हजर होता, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. आपल्याला लगेच क्लिक झालं पाहिजे आणि पूर्ण कॅल्क्युलेशन करत बसायची गरज नाही. आपल्याला समजलं पाहिजे बुवा आपल्याला 4065 त्याला मिळायचे महिन्याला, परंतु इथं 3960च होता, त्याच्यातून परत 90 वजा करायचे, त्यामुळे ते असणार नाही. आणि जर 22 दिवस हजर राहून जर एवढे पैसे भेटतात तर तो 20 दिवस हजर असला तर त्याच्यापेक्षा कमी पैसे भेटणार आहेत ना. मग हा पण ऑप्शन आपण वजा केला आणि आपण डायरेक्ट पुढच्या ऑप्शनकडे गेलेलो होतो, है की नाही. तर अशा पद्धतीने आपण हे कॅल्क्युलेशन केलेलं आहे. आता पहा पुढील प्रश्न आपल्याकडं tet 2021 आहे पेपरला. एक काम काही मजूर काही दिवसात पूर्ण करतात. बर, जर मजुरांची संख्या 2 चे 3 पट केली तर तेच काम पूर्ण करण्यास दिवसांची संख्या पूर्वीच्या संख्येच्या किती पट होईल, है ना. एक काम आहे तेच काम पुन्हा दुसऱ्या वेळेस पण करायचं आहे. आता हे काही मजूर काही दिवसात पूर्ण करतात, है ना. आता इथं काही मजुरांची संख्या दिलेली नाहीये, है ना. तर इथं कसं करायचं व्यवस्थित बघा. मजुरांची संख्या जर 2 चे 3 पट केली तर दिवसांची संख्या काय होईल. सगळ्यात अगोदर तुम्हाला हे माहित पाहिजे बा, दोन प्रकारचं असतंय चलन, व्यस्त चलन आणि समचलन, बरोबर ना. तर समचलन कधी असतंय आणि व्यस्त चलन कधी असतंय हे आपल्याला माहित पाहिजे. आता इथं जे दिलेत ते मजूर आणि दिवसांची संख्या बघा, काय मजूर आणि दिवसांची संख्या, समचलन कधी व्यस्त चलन कधी पाहतोय, मजूर आणि दिवसांची संख्या. आता मी म्हटलं आपण एखादं काम करायचंय, मजुरांची संख्या वाढवली तर कमी दिवस लागतील का जास्त? कमी दिवस लागतील ना, लक्षात येते ना. मजुरांची संख्या वाढवली तर दिवस कमी लागतील आणि मजुरांची संख्या आपण कमी केली तर दिवस काय लागतील, जास्त लागतील. साधी गोष्ट आहे, बरोबर ना. एक काम तेच आहे की नाही, मजूर वाढवले कमी दिवस लागणार. आता हे जे या प्रकारचं जे प्रमाण असतं ना, एक वाढतं आणि एक कमी होतं, याला म्हणतात व्यस्त चलन किंवा व्यस्त प्रमाण म्हणू आपण, व्यस्त प्रमाणात असतं. म्हणजे या ठिकाणी मजूर आणि दिवसांची संख्या ही कोणत्या प्रमाणात असतं, व्यस्त. आता समप्रमाण कधी होतं किंवा समचलन कधी होतं पहा. आता समजा आपण दुसरं एक उदाहरण घेऊ. समजा मी म्हणलं पेन आहे आणि इकडे त्याची किंमत आहे. साधं एक उदाहरण तुम्हाला समजून घेण्यासाठी, समजा मी म्हणलं 2 पेनची किंमत आहे समजा 10 रुपये, 2 पेनची किंमत किती आहे 10. आता समजा मी पेनांची संख्या वाढवली, 4 केली, पेनांची संख्या किती केली 4, 2 पेनची किंमत 10 आहे तर 4 पेनची किंमत किती येणार आहे 20. म्हणजे एक जर वाढवलं तर दुसरं पण वाढत असेल, पेनाची संख्या वाढवली तर पेनाची किंमत पण वाढते, तर याला म्हणतात समचलन. समजतंय ना? समचलन आणि व्यस्त चलनामधला फरक तुम्हाला माहित पाहिजे. आता लक्षात काय ठेवायचं, व्यस्त चलनामध्ये गुणाकार स्थिर असतो. काय? गुणाकार स्थिर असतो आणि समचलनामध्ये भागाकार स्थिर असतो. या दोन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्यात. आता इथं जर पाहिलं तर आपण विचार करूया मजूर, मजूर आणि काय दुसरं दिवस, यांच्यामध्ये काय व्यस्त असणार आहे, कारण एक वाढतं एक कमी होते. मग पहिले मजूर गुणले पहिले दिवस म्हणजे गुणाकार कॉन्स्टंट, तुम्हाला म्हणलं ना गुणाकार, बरोबर दुसरे मजूर म्हणजे नवीन मजूर आपण त्याला म्हणू, गुणले नवीन दिवस. लक्षात येतं का मला काय व्हायचं? समजा इथं नंतर संख्या 2 चे 3 पट केली की नाही, मग अगोदरचे मजूर गुणले अगोदरचे दिवस बरोबर समोरचे नंतरचे मजूर गुणले नंतरचे दिवस. आता याला एक एकदम शॉर्टकट पण सांगणार आहे बा, तुम्हाला एकही थोडंही कॅल्क्युलेशन करायचं नाही, फक्त आणि फक्त 5 सेकंदात आपलं उत्तर येणार आहे. पण अगोदर तुम्हाला दाखवतोय कसं येतंय. आता आपण एक उदाहरण घ्यायचं की कोणती किती मजूर घ्यायचे आपल्या मनाने, कारण इथं मजूर काही दिले का नाही. आपण एक उदाहरण घेतलं, समजा मजूर घेताना असे घ्यायचे की जे 3च्या पाड्यात येतं, कारण 3ने भाग घ्यायला पाहिजे. समजा मी म्हणलं सुरुवातीला 6 मजूर घेतले आपण, किती 6 मजूर घेतले, दिवसांची संख्या आपण x म्हणू, ठीक आहे. जुने दिवस आपल्याला आताचे दिवस जुन्याच्या पटीत काढायचे ना, मग आताचे बघू.
बरोबर. आता नवीन मजूर, नवीन मजूर काय आले, मजुरांची संख्या 2/3 पट केली. पहा पहिले किती होते 6, त्याच्यात 2/3 पट केली म्हणजे बघा 3 दुणे 6 म्हणजे किती झाले आता 4 मजूर झाले. किती मजूर झाले 4 गुणले दिवस, नवीन नवीन दिवस किती लागतात ते 4 इकडं काय करायचं भागायचं, 6/4 गुणिले x बरोबर नवीन दिवस. आणि मग बघा बे दुणे 4 बे त्रिक 6 भाग दिला आपण म्हणजे 3/2 एक्स. म्हणजे नवीन दिवस किती लागले पहिल्या दिवसाच्या, पहिले दिवस आपले एक्स होते ना त्याचे किती पट येतं 3/2 पट. एवढं सोपं प्रश्न आहे पहा. 3/2 पट म्हणजे किती, 3/2 म्हणजे काय 3च्या निम्म, आणि 3च्या निम्म म्हणजे किती 1.5, 1.5 पट हे आपलं उत्तर येते. आता तुम्ही म्हणाल कसं, एकदम सोपं आहे बघा. आपल्याला इथं मजुरांची संख्या जर 2/3 पट केली तर आता आपल्याला दिवसांची संख्या जर विचारली तर फक्त 3/2 करायची, एवढं सोपं आहे. इथं जर 2/3 पट मजूर केले, मजूर 2/3 पट केले की नाही, मग दिवस काय होणार आहे 3/2 पट होणार आहे, व्यस्त प्रमाण. एवढं लगेच उत्तर लिहून टाकायचे होते सहज, हे पण एवढं करत बसायची गरज नाहीये तुम्हाला. समजलं कसं केलंय? 3/2 म्हणजे 1.5 कसे येतात माहिती आहे ना, 3च्या निम्म म्हणजे 1.5, 1.5. किंवा तुम्ही कॅल्क्युलेशन करून बघू शकता 3/2 म्हणजे काय असतं. त्या बे एक बे, त्याच्यानंतर एक उरला, दशांश दिलं 10 झाले, बे पंचे 10 म्हणजे 1.5 होऊन जातं, हे की नाही. अशा पद्धतीने 1.5 पट आपलं उत्तर आलेलं आहे. आता पुढचा प्रश्न पहा, सेम आत्ताच्या सारखाच प्रश्न आहे, फक्त या ठिकाणी काय 1.1/3 पट असं दिलेलं आहे. TT 2017चा प्रश्न आहे. एक काम काही मजूर काही दिवसात पूर्ण करतात. जर मजुरांची संख्या 1.1/3 पट केली तर तेच काम पूर्ण करण्यास दिवसांची संख्या पूर्वीच्या संख्येच्या किती पट होईल, हे का नाही. आणि ऑप्शन आपल्याला दिले तर आता आपण इथे कॅल्क्युलेशन करणार का नाही, मी मागाशी सांगितलं मजूर आणि दिवसांची संख्या ही कसं असतं, व्यस्त प्रमाणात असतं, हे का नाही. आणि जर व्यस्त प्रमाणात असतील तर आपण काय करणार आहे, आता बघा पहिलं सांगितलंय मजुरांची संख्या जर आपण काय केली, मजूर काय केले वाढवले किती पट, 1.1/3 पट, आहे की नाही. म्हणजे किती बरं, याला आपण साध्या पूर्णांकात करू, 3 1 3 आणि 3 आणि 1 4 म्हणजे 4/3 पट. मजूर जर 4/3 पट केले तर दिवस काय होतील बरं, दिवस किती होतील, किती लागतील, त्याच्या आधीचे जे दिवस होते त्याच्या 3/4 पट, किती 3/4. पहा व्यस्त करायचे फक्त तुम्हाला म्हटलं ना मी, मजूर जर 4/3 पट लागले तर दिवस किती लागतील 3/4 पट. आणि आता 3/4 म्हणजे किती, आता असा ऑप्शन आहे का कुठं, कुठं दिसत नाही पहा 3/4 पट. आता 3/4 म्हणजे काय ही गोष्ट आपल्याला माहित पाहिजे. तर आपल्याला माहिती आहे 4 पैकी समजा 4 भाग केलेत ना, हे असे 4 भाग, त्याच्यापैकी किती भाग, 3 भाग, 4 पैकी किती 3 भाग, समजा अशा पद्धतीने हा एक भाग, हा एक भाग आणि हा एक भाग, याला आपण काय म्हणतो पाऊण, आहे की नाही, याला काय म्हणतो आपण पाऊण.
3चे 4 पट म्हणजे किती? पाऊण. लक्षात येते का तुम्हाला? म्हणजे आपलं पर्याय क्रमांक कोणता? 4 बरोबर असायला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण हे आतापर्यंत आलेले प्रश्न आपण घेतलेले जे मजुरांवर आधारित होते, दिवसावर आधारित होते, कामावर आधारित होते. ठीक आहे. तर तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायची, मजूर आणि दिवसांचं हे जे आहे ते व्यस्त प्रमाणात असते. ठीक आहे. तर अशा पद्धतीचे आपण प्रश्न सोडवलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही लाईक करा, आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच करा, आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही TETचे इतर व्हिडिओही पाहू शकताय. Thank you.